आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाहनांची बॅटरी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तालुका पोलिसांची कामगिरी. चारचाकी वाहनांची बॅटरी चोरी करणाऱ्या टोळीचा धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्यासह पथकानं पर्दाफाश केला. टोळीतील एकास अटक करून त्याच्याकडून एकूण 12 बॅटरी हस्तगत केल्या. धुळे ते चाळीसगाव रोडवरील विंचूर गाव शिवारात रस्त्यावर पार्किंग केलेले कॉन्क्रीट मिक्सर या वाहनाच्या 18,000 रुपये किमतीच्या दोन बॅटरी चोरट्यानं लंपास केल्या. 12 ते 25 सप्टेंबर दरम्यान ही चोरी झाली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्र जलद गतीनं फिरवली. यात शकील शेख, शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा, वयवर्ष 38, राहणार बाबानगर, नटराज टॉकीजसमोर, 80 फुटी रोड, धुळे याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यातील 18,000 रुपये किमतीच्या दोन बॅटरीही काढून दिल्या. अन्य गुन्ह्यांची कबुली. पोलीस ठाण्यात दाखल अन्य एका गुन्ह्याची देखील त्यानं कबुली देत चोरलेल्या 15,000च्या दोन बॅटरी काढून दिल्या. दरम्यान संशयित शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा यानं त्याच्या साथीदारासह विविध ठिकाणावरून चारचाकी वाहनातून बॅटरी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकूण 12 बॅटरी हस्तगत करण्यात आल्यात. त्यानं गुन्हा करतेवेळी वापरलेली चारचाकी वाहन ह्युंडाई ॲसेट कार व अन्य साथीदारांचा धुळे तालुका पोलीस तपास करत आहेत.